देहाद्री ढाणा या परिसरामध्ये गेल्या 8 दिवसाआधी जी घटना झाली, दूषित पाण्यामुळं 43पेक्षा जास्त पेशंट ॲडमिट झाले. अनेक पेशंटचा इलाज होऊन त्यांची सुट्टी झाली, काही ॲडमिट आहे. चुरणीच्या रुग्णालयामध्ये सुद्धा मी जाऊन आलो. आज देहाद्री ढाणा या गावामध्ये येऊन विहिरीची पाहणी केली. या ठिकाणी आमचे रविभाऊ सरपंचसुद्धा आहे, ग्रामसेवक आहे, अधिकारी आहे, सगळे आपले रुग्ण अधिकारी आहे, आपले आरोग्याचे अधिकारी आहे, जिल्हा परिषद टीम आहे. या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये, गावकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज विहिरीची पाहणी करून स्वच्छ पाणी केलेलं आहे विहिरीचं. पण मला असं वाटतं गावागावामध्ये अशी अस्वच्छता जिथे आहे तिथे ग्रामसेवकांनी लक्ष दिलं पाहिजे, सरपंचांनी लक्ष दिलं पाहिजे. कुठल्याही नागरिकांचं जीव धोक्यात न जाता जर आपण स्वच्छतेकडे लक्ष दिलं तर मला असं वाटतं 43 पेशंट आज खऱ्या अर्थानं जीव की प्राण अशा परिस्थितीमध्ये ॲडमिट झाले होते आणि मोठ्या प्रमाणात त्यांचा चुरणी या ठिकाणी इलाज करून अनेकांना सुट्टी झालेली आहे, डिस्चार्ज झालेला आहे. अनेकांचं या ठिकाणी आरोग्याची टीम पूर्ण तपासणी करताय, चेक करताय. आणि खरंच मला असं वाटतं की आज या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी गावात अशा विहिरी आहे त्या विहिरीची ग्रामसेवकांनी काळजीपूर्वक तिच्या स्वच्छतेकडे लक्ष देऊन कुठल्याही गावकऱ्याच्या जीवाशी न खेळता त्यांचा जीव सुरक्षित ठेवला पाहिजे. या संदर्भात आज दह्यांद्री ढाणा या गावामध्ये येऊन मी स्वतः पाहणी केली आणि सगळ्या अधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहे की आपापल्या गावामध्ये लोकांना सुरक्षित ठेवा आणि पाणी शुद्ध.